शांतीनगरचा रोड बघा, शांतीनगरचा रोड आहे. शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड. बघा, विकास, हा विकास आहे बघा. विकास केला कुठं? विकास केला कुठं? शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड.
आज तुम्ही काय आंदोलन केले आणि कशासाठी आंदोलन केले?
आज जो आंदोलन करण्यात आलेला आहे तो आंदोलन मनमाड शहरातल्या प्रभाग क्रमांक 16मध्ये हे पूर्ण रस्ते खराब चिखलाने भरून गेलेले आहे. पूर्ण जे करंजूंचे जे पाईपलाईनचे काम केलेले ते पाईपलाईनच्या कामामुळे त्यांनी चांगले रोड उकडून, त्या रोड उकडूनल्यानंतर त्यांनी पूर्ण चिखलाने भरलेले आहे. आणि शिवारना वारंवार या रोडची, करोना हॉस्पिटलच्या या रोडची दखल आम्ही वारंवार दिली तरीसुद्धा त्यांनी काही काम दखल घेतली नाही, एक पण दखल घेतली नाही. महिना झाला त्यांना आंदोलनाची आपण दिलेली आहे. त्यानंतर आज जर त्यांनी काम नाही केलं तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही करू.